बाईक
कडक पोचली.
गरजेचं आहे आणि ते कुठेतरी विलुप्त होत चाललं आहे, कारण मोबाईलच्या माध्यमातून कार्टून आणि हेच सध्या मुलांमध्ये जास्त पाहायला मिळते. तर आपले सण उत्सव, आपल्या रूढी परंपरा.
बारीक कुठे जात? ए मान्य, ए बारीक पोरं रे. आज अजून एक काढ,
यो एक झाला, डबल तो समय एक झाला, आमचा पापे झाला. अजून एक तो सूरज झाला.
अजून एक काढ, अजून एक काढ फोटो.
ना गावामध्ये अजून एक काय बोलू.
हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश कडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर गाईज, आता आम्ही चाललो गावातल्या शाळेमध्ये. लवकरच उठलोय. चला, कोण? हा ती बघ, हा ती दोघंच आहेत ना. चला काय, असंच कंटिन्यू राहा. आता आपण जाऊ, दाखवतोच तुम्हाला. आपला किरण भाऊ पण आलेला आहे. एंड राहिलाय एवढीच पोरं आल्यात ना फक्त.
कोण नाही आणला, सगळी कशाला कशाला गेले सगळी?
गेले.
काय अर्धे सगळं लवकरच गेले पाट्यावर. आम्ही ते तशीच आम्हाला बाहेर झालं, आम्ही दोघंच आहेत काय नशीब तो आला.
आपलं माहिती ना, गावात गावात. कॅमेरामॅन आता चालू झालाय. कपिल होता, फोटो काढायला घेतला. किरण भाऊ जास्त उपस्थिती नाही ना आपल्या. आज अजून एक काढ,
यो एक झाला, डबल तो समय एक झाला, आमचा पापे झाला. अजून एक तो सूरज झाला.
अजून एक काढ, अजून एक काढ फोटो.
ना गावामध्ये अजून एक काय बोलू, अजून एक काय.
काढच तू. हा चांगलं येऊ का काय हो?
आमरे
व्हिडिओ मध्ये काय व्हिडिओ काय व्हिडिओ व्हिडिओ म्हणतो.
बघ, बरोबर आहे का बघ एकदा अजून.
<laughs> नाही तर.
बघ रे.
आणि या एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली ते आपल्या कर्जतचे सुपुत्र, त्यांना कधीच विसरता येणार नाही. विशेष म्हणजे या कर्जतमध्ये जे स्मारक आहेत, महाराष्ट्रात भारतात जे स्मारक आहेत त्या स्मारकामध्ये आपल्या मानिवलीचा जो स्मारक आहे ते सुशोभित चांगल्या रीतीने आहे आणि त्याचं भारतात दोन नंबरला आलेलं आहे. त्या स्मारक उभं करण्यासाठी आपल्या बलिदान दिलं होतं, ते बलिदान देणारे आपल्या कर्जतचे सुपुत्र हिराजी गोमाजी पाटील व भाई कोतवाल या सर्व या दोघांना आणि तसेच या भारतातील सर्व स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोणताही कार्यक्रम म्हटला तर त्या कार्यक्रमाला अध्यक्षाची गरज असते. मी आपल्या गावचे प्रमुख म्हणून जे पोलीस
त्यांना माझा नमस्कार. माझे नाव लावण्या सखाराम जाधव आहे. उत्सव तिरंगाचा आभाळ्या सजला, उत्सव तिरंगाचा आभाळ्या सजला, नमस्तुत मेरा सर्वजणांचा, ज्यांनी भारत देश घडवला. मित्रांनो, पंधरा ऑगस्टला भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य सहजी सहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपला आहुती दिली. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
विद्यार्थ्यांना असं सूचना देतो की आपण स्काउट क्लॅप गो किंवा बोर्ड.
माझे नमस्कार. माझे नाव विराज चंद्रकांत जाधव आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला भारत माता की जय.
अजून एक विशेष म्हणजे गेल्या वेळेस आम्ही भाषण दिलं होतं, यावेळेस असं ठरवलं की मुलांना त्यांच्या आवडीनुसार भाषण बोलू द्यावं, जेणेकरून त्यांना बरोबर लक्षात राहील. म्हणून यावेळेचं जे भाषणाचं श्रेय आहे ते सगळं मुलांचं आहे, आम्हा दोघांचं कोणाचं नाही. त्यांनी घेतलेले त्यांच्या पद्धतीने त्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीने घेतले, कारण भविष्यात सुद्धा त्यांना प्रत्येक गोष्ट हे स्वतः करता यायला पाहिजे, इतरांवर अवलंबून राहायला नको पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही भाषण घ्या तुमच्या पद्धतीने आणि तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करा. यानंतर प्रगती प्रकाश करडे हे आपले मनोगत व्यक्त केले, म्हणजे सवय चांगली लागली.
एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश.
सामान्य व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे व माझ्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव प्रगती प्रकाश पेंडे आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आपल्या सर्वांसाठी हा दिवस अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी देण्यासाठी शेकडो जणांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्याच कारणासाठी पुन्हा एकदा माझे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बोला भारत माता की जय. धन्यवाद. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of our country. We got freedom on fifteen August nineteen forty-seven from the British rule. On this day, we braver our brave freedom fighters. The national flag is hoisted on unit. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
हा आता तो. अ,
गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव इथे जयंत मांडे आहे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. आपला भारत देश हा इंग्रजांच्या गुलामीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांच्या अत्याचार सहन केल्यानंतर आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपण आपले या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण स्मरण करून त्यांच्या कार्याचे स्मरण करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव शुभम प्रीतम जाधव आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला भारत माता की जय.
अरे स्काउट क्लॅप गो. शांत.
ऑगस्टबद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव मनस्वी रवींद्र मांडे आहे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव रोहन आहे.
इकडे.
आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपला आपला भारतात स्वातंत्र्य दिन.
हा, ठीक आहे, बाजूला थांब.
आपला देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. त्या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्र एक म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला भारत माता की जय. धन्यवाद.
यानंतर आपल्या मनोगत व्यक्त करण्यासाठी नीरज ज्ञानेश्वर जाधव हा आहे.
माझे नमस्कार. माझे नाव नीरज ज्ञानेश्वर जाधव. मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. आज पंधरा ऑगस्ट आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. या स्वराज दिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या वीरांना आणि क्रांतिकारकांना आदराने स्मरण करतो. त्यापैकीच एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. जय हिंद.
यानंतर इयत्ता चौथीमध्ये शेवटचं देत आता. हा,
नमस्कार, माझे नाव देवानंद.
आवाज मला
आज पंधरा ऑगस्ट आहे. आपला देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण वंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगान म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो.
छान, मस्त. यानंतर येता पिक्चर, रील्स, सर्वात महत्वाचं रील्स.
जास्त रील्स बघतात मुलं.
काय होतं, मानसिक उपचार तज्ञांनी जे सांगितले, जे मोबाईलवर असं करतात ना, ज्यावेळेस हे असं करतात आपल्या डोळ्यात रॅटिना असतात, त्या रॅटिनाला एवढा मोठा फरक पडतो, सारखं असं करून करून ते रॅटिना खराब होतात आणि डोळ्याचा आजार होतोय. आणि त्या डोळ्याच्या आजारामुळे सारखं मेंदू तिथंच असल्यामुळे मेंदूची सुद्धा मेंदू विकार होत चालेल. अशा बरेच, तुम्ही फक्त युट्यूबला एक व्हिडिओ टाका, मोबाईलचा लहान मुलावर होत असलेला परिणाम किंवा व्हिडिओ तुम्ही बघाल मोबाईलमुळे कसे मुलं वेडे होत आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, मोबाईल बघू द्या, पण किती थोड्या वेळात दहा मिनिट द्या, मोजून दहा मिनिट, अकरा मिनिटला मोबाईल काढून घ्या आणि त्याला बिंदास्त मैदानावर खेळू द्या. आणि त्या दहा मिनिटात पण तो काय बघतोय हे पण बघा, जेणेकरून त्याला म्हणायचं हे काम कर, मातीपासून काय बनवतात ते बघ, चित्र काय बनवतात ते बघ. हे मी उपक्रम याच्यासाठी राबवतोय चित्रकलेचा, कोणाला कोणती कल्पना येईल आणि चित्र रंगवताना बारीक बारीक गोष्टी बघाव्या लागतात. त्यांना बारीक गोष्टी बघण्याचं, सूक्ष्मदर्शक बघण्याचं त्यांच्या डोक्यात मेंदूत एक वेळ शिरलं की ते पुढं काही करू शकतात. म्हणून या पद्धतीने आपले वेगवेगळे शाळेत उपक्रम चालू आहेत. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की मुलांना असं काही बनवायला लावत चला. वेळ आहे ना, ज्यावेळेस वेळ रिकामा आहे त्यावेळेस चालत आपल्या मुलांना पहिलं.
आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन. तर सर्वांना शुभेच्छा. आणि स्वातंत्र्य दिनाचे एवढेच सांगू इच्छितो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या या कालखंडाच्या आधी आपला देश पारतंत्र्यात होता आणि त्यानंतर स्वातंत्र्य झाला. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपण गुलामीमध्ये होतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यानंतर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. तसेच आपलं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपलं भारतीयांचं स्वतःचं राज्य निर्माण झालं आणि आपला देश स्वतंत्र झाला. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या उद्देशाने मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्या मुलांमध्ये आपल्या देशाची संस्कृती, आपल्या देशाची रूढी परंपरा याबद्दल माहिती असणे गरजेचं आहे. आणि ते कुठेतरी विलुप्त होत चाललं आहे, कारण मोबाईलच्या माध्यमातून कार्टून आणि हेच सध्या मुलांमध्ये जास्त पाहायला मिळते. तर आपले सण उत्सव, आपल्या रूढी परंपरा यांचा मुलांमध्ये याची माहिती मात्र त्यांना मिळावी आणि पालकांनी त्यांना आपल्या सणांबद्दल आणि जे काही कला वगैरे आहेत त्याबद्दल त्यांना माहिती द्यावी. कारण जरी उदाहरणार्थ घेतलं गुढीपाडवा, तर मुलांना फक्त गुढीपाडवा, नीटबोल गाढवा एवढंच माहीत असतं. तर त्याच्याबद्दल पूर्ण माहिती, दिवाळी असो, दसरा असो, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती त्यांना दे द्यावी ज्याच्या त्याच्या पालकांनी. आणि स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
ए
निमेन
काही टेबल दिला तो चेक करी.
अरे चेक कर टेबल बरोबर आहे.
भाऊ मी टेबल दिलाय कंपनीचा प्रोडक्ट.
काल घरी तर
अरे बराबर आहे. बघ ना फिरतोय काय?
बरोबर.
चल चल बोलू टेबल.
चेकिंग चालू आहे. गोल फिर चॉकलेट आहे.
हा रे.
अरे चॉकलेट आहे.
हा चॉकलेट घेता पोरं चॉकलेट घ्या.
चॉकलेट का उचल.
चॉकलेट राहिले.
चॉकलेट चॉकलेट राहिलं.
अरे तुम्ही
हा चॉकलेट खाते.
घरी बिरी नाही आला का?
ते त्यांना
काय रे, काय रे, सेटिंग करतो का चॉकलेटची?
व्हिडिओ मध्ये गेल ना मग त्याला.
सेटिंग करतो.
खात्यात का?
नाही.
ए बारीक पोरां द्या.
माझ्या वाट्याच्या खिशात भरून ठेव ना. हे घे, हे घे.
ब्लॉग ए ना तुझा दाखव तुझा.
बघ ना, ज्याला येडा आहे का बघ ना कधी पण.
कुठे टाकलं तुम्ही?
यार लागलाय कुठं चेपून तरी ठेवलं त्यांनी.
यार पण नाही, अरे नाही तरी हे बघ तर
काय ठेवलं?
चॉकलेट कुठे घेतला द्यायला येडा आहे.
गप.
आपण एक पॅकेट आणलं चॉकलेटचा ईगल ग्रुप तर्फे एक पॅकेट आपण नाही आणलं का?
कुठे दिला? हा दोघंही आणलेला तो.
हा, ईगल ग्रुपच्या नावाने आणलाय. ठीक आहे बघ, अरे नुसतं भारी आहे रे. सफरचंद नुसते. हे पोरांना द्या, पोरांना किती पाहिजे
गाय मराठी शाळेत याची एकच मजा, चॉकलेट जास्त भेटत
ते आहे.
ते आहे का नाही?
पण नाही आपण
असं दोन दोन पुढे घ्यायचं, खिशात भरायचं.
खिशात भरायचं.
एक ती पोरं तशीच राहिली ती बघ.
या या पोरीला
इकडं बघ, इकडं बघ.
हे पाहता. तर मित्रांनो, आतमधला सगळा कार्यक्रम झाला, बाहेर फोटोशूट चालू आहे परत एकदा.
चाला दोन दोन आहेत आता.
नाही ऐकत.
हे पण मला मजा वाटते ना असं हात ठेवायला, पण असा सुरुवात केली ना मग भीती वाटते. अरे
फोटो जय मातरम.
वंदे
फोटो काढायचा एक जाऊ दे. ठीक. आजचा प्लॅन काय आहे?
खतरनाक आलाय.
आजचा प्लॅन
बघू भूषणला बघायला गेलो तर
चला जाऊ मग.
पनवेल
हा हा चला, पण पाच चॉकलेट जाऊ दे.
शेमशेम बोलतोय, शेमशेम.
हे खतरनाक आला कुठं.
हम्म.
हम्म कसं आहे? मस्त आला कुठं काढलाय का?
आतमधला कार्यक्रम कसा आला, कसा वाटला?
मस्त मस्त कार्यक्रम झाला आतमध्ये.
पोरं कमी होती.
आपले पण पोरं शाळेमध्ये टाक लग्न होतात का नाही काय माहिती, त्या बघायला लागेल पहिले, त्या बघायला लागेल पहिले. नुसतं बोलून पण फायदा नाही. पोरी
पळाला पळाला
चल बिस्किट
तो डापाचा नाही लाडू
लाडू. कोणते व्हिडिओ टाकली पण तू कुठं बघतो? अरे युट्यूबला नाही टाकली. अरे युट्यूबची मंडळी आहेत आपली.
गंडवला.
टाकू टाकू शंभर टक्के.
हे बघ, हे बघ ना कुठं बांधलाय तो.
कसलं बिस्किट आलं पण चालू आलं बघ पोरी बिरी.
द्या बाई, इधर आओ, इधर आओ.
कसं चालतंय?
ऐ. त्याच्या पायाला दुखापत, त्याच्या पायाला दुखापत झाली.
डोस मारला त्याच्या.
किरण भाऊच्याकडे येऊन बसलेला पाय सोडतोय तो पोरगा. का असं तोंड करतोय? नंतर समजलं आम्हाला त्याच्या पायाला डोस मारला.
अरे मला काय झालं ते समजलं नाही.
कोणाला
अरे त्या पोराला इथं दिलाय ना डोस, तर पाय सुजलेला.
डोस दिलाय?
योग्याला त्याच्याकडे एकदाच मांड्या सरकवल्या.
ते आलं
मी पण जर गावताय कुठे जा
अरे याला तर बोल तिकडे.
घे चल माझी घेऊन तुला.
अरे thank you.
पान.
पान खाऊ.
ये पण तुम्हाला एक दाखवू का?
फोटो काढला ना आपण. माझे
धाव ना, धाव ना, मग इकडं हो ना.
दोन दोन मोबाईल.
हा ना, पण माग हो ना.
अरे पण माझे काहीच नाही तर कुठून दाखवू मी तुला? अरे नाही माझे काहीतरी.
गप, पाठीवरच्या खिशा एवढं बनवून ठेवलं.
तो पण दाखव.
किस टॉपच आहे ना, उलट उलट होत.
अरे हे बघ ना.
तो- तो दाखवतो.
उलट केलं ना.
तो पानचा दगडा.
आता आला.
झाला ना एक या, काय बोलतो त्याला?
तेच बीस घेतलाय का गेलता?
झाला ना एक या, काय बोलतो त्याला?
या. ब्लॉक हा?
डायरेक्ट साफ गंडवलं.
तुम्हाला काय करायचं जाची?
म्हणजे
ते होते सर्व, आता राहू दे, सगळ्यांना सोडलं.
आम्ही नाही बाबा कधी गेलो असा.
तेच गेलता पंधरा ऑगस्टला. नाही, सव्वीस जानेवारी.
हे पंधरा ऑगस्ट तारीख काय ते?
अरे बा.
हा.
आता यो बाई यो.
ए, इकडे बिस्किट बघू.
याला विचार, याला विचार, पंधरा.
हे पंधरा ऑगस्टला तारीख काय असते?
तारीख बोललो आम्ही, काय वार नाही बोललो.
बकरा इसको बोलते हैं बकरा.
One hour later.
Guys, game खेळायला बसलेलो, गेम खेळायला बसलेलो. बरं आलं, आपण दोघं नव्हतं गेलो.
मारलो ना दोघांना. आता मारलं मारलं म्हणून नेट दे रे, नेट दे पटकन.
नाही.
अरे.
नाही.
आयफोन इकडे नेट रिचार्ज नाही.
नेट नेट नाही बा. कुठं चालतंय इथं? माने चालत.
मार ते थांबला रे.
माने चालत.
जिओला आणि एअरटेलला पण नाही.
नाही. आमची फोटोशूट बघा, ॲटिट्यूड बघा, ॲटिट्यूड बघा. Light Light man, proper ring light आहे.
Lightman.
आता आता काढून दिला. अरे फोटो काढून दिला.
लाईट आहे. ॲटिट्यूड आहे. तू काढलं का?
नाही काढलं.
अजून नंबरला.
अजून नंबरला आहे.
म्हणजे मी काढून झालो.
एकच झाला तुझ्या, अजून दुसरा गेलाय.
हा. तर काय, आता आम्ही निघून बिघून चाललो मस्त की फिरायला. हे बघा, कुठं जायचे काय माहितच नाही, पण जायचे फिरायला. हा डिस्कोला चला काय बघू. काय विषय काय नाही, असंच कंटिन्यू राहा. आणि मग कोण कोण आहे आणि पाऊस पण लफडा करणार आहे. हे बघा, याला कापाचे आम्ही कडकच पोचली आम्ही काय.
पडत काय आता आम्ही पोचलो कर्जतच्या इथं विठ्ठलाच्या मूर्तीच्या. अरे हा विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथं
कुणाचा कुणाचा मंदिर कुठे?
मूर्ती मूर्ती स्मारक.
हा, असं बोल.
कसलं उभं राहिलं.
मंदिर मला वाटलं
आम्ही तीन माकड. आवाज मा बसलाय.
बसलं, पण मी यांच्या आधी येऊन मी ब्लॉग चालू नाही केला.
काय बोलायचे?
मी हे गेलतो कुठं?
मी गेलतो कुठं?
कुठं? आम्ही तुमच्या मागच आलो, तुम्ही धावत धावत पुढं आलो. फोन आमच्याकडे आहे म्हणून नाही चालू केला तुम्ही.
आम्ही नाही धावलो.
गेलते.
समजने वाला को इशारा कॉफी है. तसं नाही, तसं नाही. It is cool
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
It is cool boy. बघ तुझी केस.
काय आता घेतो ते
काय?
cool.
आपलं काय नाही त्याच्यात, काय इश्यू रे.
It is cool.
त्या त्याचा शब्द, त्याचा फक्त फोटो नाही का, त्या- त्याने फक्त फोटो काढलेला आहे, त्याचा काहीच इश्यू नाही.
कसं?
It is cool bro.
असं नाही, तू दाखवत होते कसं होतं.
नको नको
नको,
नको ना.
नको आता.
तुझ्या भावना पोचल्या आमच्या बरोबर.
हा.
काय ते आहे?
अरे व्लॉग आहे का तुझा?
मग
ब्लॉग आहे, ब्लॉग नाही,
सांग आता,
ब्लॉग आहे का काय
ब्लॉग आहे.
बोल आता काहीतरी.
तुझा काय?
मित्रांनो, विठू माऊलीच्या इथं आलो आपण. तर अं, अचानक झाला प्लॅन, काम एकाचा, तीन दोन पाच जण सोबत.
कॅमेरामॅन रणजित Hilal.
आता काम कोणाचं यातला तुम्ही ओळ ओळखा बिंदास, कोणाचं काम असं कोणाचं नाही. तर कॅमेरामॅन पण मागे आहे, त्याला पण धरा. आता काम कोणाचं आहे ते काय आपल्याला माहित नाही.
तू पण दिसणार आहे.
It is cool boy.
ते कर कसा पण हा चालेल.
उलटा पकड कर ना आता.
या देखा देखा अभी कैसा दिख रहा है
कुणाचं असेल हे म्हणणे
पुन्हा असेल काम.
गोरा.
काय तुम्हीच कमेंट मध्ये ता- सांगा का कुणाचं काय नाही.
हे बघ
जयेश भाऊचा मला वाटतं.
तो फोटो येतो बघ, याला फोटो काढून त्याला
कडे शूट करताना कसं फोटो काढ.
ऑर्डर आहे मोठी.
ए काय करायला नेलाय रे?
नाद नाद केला ना.
काय केला नेलाय?
नाही बाबा तुला आता त्याच नाही.
कुठे गेलता?
हे काढ झाले फोटो काढ.
या.
ए ठेवतो नाही, बंद कर.
रितेश करडे तोंड बघ कसं केला मेल्यासारखं.
कुठे घ्या तरी
म्हणून त्याला आम्ही आज सोबत आणतो का असं, म्हणजे दुसऱ्यासाठी तो समस्या बघ अरे बघा रिएक्शन.
समस्या आहे करतो.
तोंड बघ ना, तोंड तोंड तोंड.
काय आपला फोटो दाखव येड्या.
ये, थांब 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 थांब,
कोण गुन्हा काय काढणार दशा
दिसत नाही, थांब.
थांब, दिसत नाही, चिकन आहे तू.
हा, हे बघ, हे बघ क्लिअरिटी,
योगा भाई याने वाटोला लावला.
वाटायला तू लावलाय पूर्ण.
कॅमेरामॅन साईड काय या?
क्लिअरिटी बघ, क्लिअरिटी बघ.
नाच करते का?
हा
कॅमेरा फुल पा.
पाणी दिसतोय, पाणी पडतानी.
झाले का तुमचे फोटो काढून?
झाले, नको आम्हाला काहीच नको आता, बाद झालं.
कसे वाटला?
एकदम छान वाटलं.
आल्याचा फायदा.
आला तर
आल्या आला. याला का याला का मारलाय का? फोटो नाही काढला का याचं?
काय रे?
कसलं काय रे? चल काहीतरी खाला का?
हा का? पैसे दे मला, पैसे तू कमवलाच बाई एक व्हिडिओला.
गल्ल्यान टाकलं का?
गल्ल्यात टाकला गल्ला फाड फाड त्या गल्ल्याला तेवढा
गल्ल्यात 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 गल्ला डायरेक्ट दिल्लीला यायच.
दिल्लीला.
मग
तो काय राहिला रे?
कुठं काय नाही.
कोण आहे का दिल्लीला?
झालं का? फोटो बिटो काढायचे?
येस ब्रो, काढले तर.
जा ना, काढ ना.
आता तुम्ही बोलाल ती पूर्व दिशा. फोटो काढतील आपली सेल्फी.
चला मग.
दोन वारा.
डोरेमॉन डोरेमॉन गाईज, अचानक भयानक पाऊस आला रे. हे बघा. करतो
पंढरपूर आनंदी भिजली. चला नेरस जाऊ.
पाऊस काय रे व
येते येते.
कॅमेरा पाणी. अरे दादा सॉरी. कसं वाटतं आपणच फिरायला मस्त ना? म्हणजे एक मयूर भाऊ नव्हता फक्त
व्हिडिओ कॉलवर घेतला ना.
व्हिडिओ कॉलवरती घेतलेला. Missing not yes. तर काय आता आम्ही आला पडवला. तर बघू शकता आपलाच माखारीचं दुकान आहे दीपक दाचा.
हो ना.
पण दीपक दा आहे, तुम्हाला माखारी पण दाखवतो गाईज. या बिंदास इथं घेऊन जावा.